विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी यंदा दहावीला गेलेले आहेत, मार्च 2025ची दहावीची वार्षिक परीक्षा देणार आहेत, त्यांना 30 दिवसात अभ्यासक्रम पूर्ण कसा करायचा आणि या 30 दिवसात अभ्यास करून 90%पेक्षा जास्त मार्क्स कसे मिळवायचे याचं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. Welcome दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला अभ्यासाची सुरुवात करायची आहे. अभ्यासाची सुरुवात करताना तुम्ही मोबाईल तर पहिल्यापासून दूर ठेवणार आहे. अभ्यास करतानाचा जो तास किंवा 1.5 तास 2 तास तुम्ही बसणार आहे त्यावेळेत तर तुम्ही एनी how mobile जवळ ठेवणार नाही. मोबाईल दूर ठेवा आणि अभ्यासाला सुरुवात करा. अभ्यासाला बसताना त्या विषयाची सर्व पुस्तकं, वह्या, गाईड काय असेल ते जवळ घेऊन ठेवा. त्याचप्रमाणे पाण्याची एक बाटली देखील जवळ घेऊन ठेवा. घरातल्या सगळ्यांना मोठ्या आवाजात सांगा की मी 1 तासभर अभ्यास करणार आहे, म्हणजे घरातले देखील तुम्हाला कोऑपरेट करतील, तुम्हाला सहाय्य करतील. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताना घरातली एखादी खोली असेल तर फारच छान, पण खोली जर नसेल तर एखादा कोपरा जरी पकडला तरी चालतो. अभ्यासासाठी कुठलीही जागा असली तरी चालते. अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांना बसायला सुद्धा जागा नाही, तरी देखील त्यांनी मनापासून अभ्यास केलेला आहे आणि दहावीच्या वार्षिक परीक्षेत 90%पेक्षा जास्त मार्क मिळवलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या घरात ज्या खोलीत, ज्या कोपऱ्यात बसाल त्या कोपऱ्याकडे भिंतीकडे तोंड करून बसायचं, माणसांकडे तोंड करून नाही बसायचं. घरात बसताना, अभ्यासाला बसताना भिंतीकडे तोंड करून बसा, म्हणजे घरात काय चाललेलं आहे याच्याकडे तुम्ही बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त तुमचा अभ्यास, तुमचं पुस्तक आणि त्यामध्ये दिलेलं माहिती याच्यावरच तुमचं लक्ष कॉन्सन्ट्रेट करा. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताना अभ्यास जो आहे हा 20 मिनटं करायचा, 10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, पुन्हा 20 मिनटं करायचा, पुन्हा 10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, पुन्हा 20 मिनटं करायचा, पुन्हा 10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. याचं कारण असं आहे की आपलं हे जे मन आहे ते साधारण 30 ते 40 मिनटंच फक्त एकाग्र होऊ शकतं. तुम्हाला जर वाटत असेल की काही विद्यार्थी 2 तास, 4 तास, 10 तास अभ्यास करतात, तर ते सगळं खोटं आहे. 40 मिनिटांनंतर तुम्ही केलेला अभ्यास तुमच्या मुळीच लक्षात राहत नाही. त्यामुळे तुमचं मन हे 20 मिनिटं अतिशय चांगल्या पद्धतीने एकाग्र होतं. म्हणून अभ्यास करताना पहिले 20 मिनिटं अभ्यास करायचा, त्यानंतर 10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. या 10 मिनिटामध्ये तुम्ही पाणी पिऊ शकतात, तुम्ही उभे राहून इकडे तिकडे फिरू शकतात, नाचू शकतात, घरातल्यांशी बोलू शकतात. मात्र या 10 मिनिटामध्ये मोबाईल किंवा TV मुळीच पाहायचा नाही. याचं एक शास्त्रीय कारण असं आहे की आपण जे शिकतो त्याची एक ब्लॅक अँड व्हाईट कॉपी आपल्या मेंदूमध्ये तयार होत असते. तुम्ही जो अभ्यास करता त्याची एक ब्लॅक अँड व्हाईट एक कॉपी आपल्या मेंदूमध्ये तयार होत असते. आपल्या मेंदूला शब्दांची किंवा अंकांची भाषा समजत नसते, तर चित्रांची भाषा समजत असते. तुम्ही जे वाचतात, तुम्ही जे ऐकतात त्याचं मेंदू चित्रमय भाषेत रूपांतर करतो.
आणि समजा तुम्ही अशा पद्धतीने 1 तास अभ्यास केला आणि ह्या 1 तास अभ्यास केल्यानंतर फक्त 1 मिनटं जरी व्हिडिओ किंवा रील जर पाहिला तर त्या 1 मिनिटात काय होतं, तुमच्या डोळ्यातून तुमच्या मेंदूमध्ये एका सेकंदाला 25 या दराने 1500 रंगीत चित्र तुमच्या आवडत्या नटाचे, नटीचे संगीतासह तुमच्या मेंदूत जातात. आता तुम्हीच विचार करा की खाली जर एक ब्लॅक अँड व्हाईट पेपर ठेवलेला आहे आणि त्याच्यावर 1500 ट्रान्सपरंट जरी कागद ठेवले तरी खाली काय ते दिसेल का? नाही दिसणार ना. तर तसंच आहे, तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याच्यावर 1500 कागद रंगीत तुमच्या नट नटाच्या चित्राचे पडू नयेत यासाठी ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करा त्याच्यानंतर एकही मिनिट मोबाईल किंवा TV पाहू नका. हा ब्रेक घेताना तुम्ही इतर काहीही करू शकतात, पाणी प्या, नाचा, तुमचं मन मोकळं करा. त्यानंतरचे जे 5 मिनटं आहे त्या पुढच्या 20 मिनिटात तुम्हाला जो अभ्यास करायचा त्याचं नियोजन करा. अभ्यासाला बसण्यापूर्वी कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे, किती अभ्यास करायचा आहे, कोणता धडा करायचा आहे हे मनाशी पक्क ठरवा. विद्यार्थी मित्रांनो, किती वेळ अभ्यास केला याला काहीही महत्त्व नसतं. किती अभ्यास केला, किती धडा तुम्ही पूर्ण केला हे जर तुम्ही लक्षात ठेवलं, प्रत्येक वेळी एक धडा घेतल्यानंतर तो जर कंप्लीट केला तर तुमचा अभ्यास होईल आणि तो तुमच्या लक्षात देखील राहील. आता हा अभ्यास कसा करायचा? विद्यार्थी मित्रांनो, समजा तुम्ही केमिस्ट्री हा विषय घेतलेला आहे आणि केमिकल रिॲक्शनचा धडा तुम्ही करता. कोणताही धडा अवघड जरी वाटत असला तरी असा एकही विद्यार्थी नसतो की ज्याला काहीच समजत नाही. तुम्हाला प्रत्येक धड्यातलं थोडं ना थोडं तरी समजत असतं. त्यामुळे तुम्हाला जो भाग येतो त्याच्याकडे लक्ष न देता जो भाग तुम्हाला येत नाही किंवा जो भाग तुम्हाला समजलेला नाही त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. मग तो धडा घ्यायचा, तो धडा तुम्ही वाचायचा, पहिलं वाक्य वाचायचं, ते समजल्यावर दुसरं वाक्य वाचायचं, ते समजल्यावर तिसरं वाक्य वाचायचं, असे आणि असं हे करत असताना जे काही महत्त्वाचे मुद्दे किंवा महत्त्वाचे शब्द वाटतात ते तुम्ही एका वहीमध्ये लिहून लिहून काढा. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर नोट्स असतील तर त्या नोट्स देखील तुम्ही रेफर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, बाजारामध्ये शेकडो प्रकारच्या नोट्स दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आलेल्या आहेत. तुम्हाला त्या रेडीमेड देखील मिळू शकतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी स्वतःची नोट्स तयार केलेली आहे त्यांच्या इतका चांगला अभ्यास दुसरा कोणाचाच होत नसतो. ज्यावेळेस तुम्ही स्वतः ती नोट्स तयार करता त्यावेळेस ती तुमच्या मनात जाते, तुमच्या हाताखालून जाते आणि तुम्हाला ती चांगल्या पद्धतीने लक्षात राहते. अजून देखील वेळ गेलेले नाही. तुम्ही ज्यावेळेस प्रत्येक धडा कराल त्यावेळेस त्यातले ते पॉईंट जे आहेत, पॉईंट म्हणजे फक्त अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला समजेल असंच लिहायचं. ते खूप सुंदर अक्षरात काढलं पाहिजे असं नाही, कसंही लिहा, तुम्हाला फक्त वाचता आलं पाहिजे, फक्त तुम्हाला त्याचा रेफरन्स आला पाहिजे, एवढेच फक्त पॉईंट्स लिहा. आणि त्या पॉईंट्सचं ते पॉईंट्स पाहून देखील तुम्हाला हा पूर्ण धडा आठवू शकतो. मात्र वाचत असतानाच हे पॉईंट्स लिहा आणि त्यानंतर ते एकत्र करून ठेवा. म्हणजे अभ्यास करताना ज्या धड्याचा अभ्यास कराल त्याचा जो झालेला भाग आहे त्याच्याकडे लक्ष न देता जो भाग समजलेला नाही, जो भाग येत नाही त्या भागाकडे लक्ष द्या, तोच भाग तुम्ही करा. आता हा भाग समजून घेणे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. त्यासाठी यूट्यूबवर अनेक वन शॉट व्हिडिओ असतात, ते तुम्ही पाहू शकतात किंवा तुमचे जे टीचर असतील, शाळेतले सर असतील, ट्युशनचे सर असतील, त्यांच्याकडून तुम्ही हा भाग समजून घ्या. त्यांच्याकडूनही समजलं नाही तर तुमचे जे सिनियर्स असतील किंवा तुमच्याच वर्गातले कोणी हुशार विद्यार्थी असतील त्यांच्याकडून तुम्ही हा भाग समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक कन्सेप्ट समजणं आणि ती तुमच्या भाषेमध्ये मांडणं यालाच अभ्यास म्हणतात. ज्या विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्ट समजते आणि ते आपल्या भाषेत मांडू शकतात त्यांना या दहावीच्या वार्षिक परीक्षेत जास्तीत जास्त मार्क्स मिळतात. आपल्याला देखील तेच करायचं आहे. प्रत्येक धड्याची प्रत्येक कन्सेप्ट समजून घ्यायची आहे, प्रत्येक भाग समजून घ्यायचा आहे आणि तो भाग समजून झाल्यानंतर आपल्या पद्धतीने तो लिहायचा आहे. असं झालं की तुमचा अभ्यास पूर्ण होतो. म्हणजे 20 मिनिटांमध्ये अवघड भाग समजून घ्यायचा. नंतरचे जे 20 मिनिटं आहे त्याच्यामध्ये तुम्ही जे वाचलेलं आहे, तुम्हाला जे समजलेलं आहे त्याची रिव्हिजन करायची, त्याचेसुद्धा पॉईंट्स लिहायचे आणि त्याची एक नोट्स तयार होईल. ही जी नोट आहे ही तुम्हाला वार्षिक परीक्षेच्या वेळी अतिशय कामास येणार आहे. त्यावेळेस तुम्ही फक्त त्याच्याकडे नजर टाकले, त्याच्याकडे पाहिलं तरीही तुम्हाला ते सगळं समजणार आहे, तुमच्या लक्षात राहणार आहे. त्यामुळे ही फायनल नोट तयार करणं ही खूप महत्त्वाची गरज आहे. वाचत असताना नोट्स तयार करणं, तुम्हाला काय समजलेलं आहे, तुम्हाला काय अडलेलं आहे, ते तुम्ही कशा पद्धतीने समजून घेतलं, समजून घ्या आणि मग ते लक्षात ठेवा. अशा पद्धतीने केलेला अभ्यास आपल्या लक्षात राहतो आणि तो अधिक मार्क देखील देतो. विद्यार्थी मित्रांनो, 30 दिवसामध्ये दहावीचा अभ्यासक्रम कसा पूर्ण करता येईल याचं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मोबाईलपासून दूर राहणार आहात आणि आपल्या मनाची मदत आपण कशी घेणार आहोत हे या भागात आपण पाहिलं. त्याचप्रमाणे अभ्यास कसा करायचा, किती वेळ करायचा आणि ब्रेकमध्ये कोणती काळजी घ्यायची याची देखील माहिती आपण पाहिली. पुढच्या भागामध्ये ज्या विद्यार्थ्यांना सध्या सकाळची शाळा आहे त्यांनी दुपारी कसा आणि कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा, त्याचप्रमाणे ज्यांची शाळा दुपारून आहे त्यांनी सकाळच्या वेळी कसा आणि किती अभ्यास करायचा याचं मार्गदर्शन करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे आपल्या मित्रांना देखील तो जरूर पाठवा.